आपण यांना पाहिलत का? हरवलेल्या व्यक्तींविषयी निवेदन. गोविंद चंद्रकांत मेस्त्री हे तरुण दिवा येथून बेपत्ता आहेत. उंची पाच फूट पाच इंच, सावळा वर्ण, मध्यम बांधा. विवेक तुकाराम भोपी हे सव्वीस वर्षांचे गृहस्थ दिवा येथून बेपत्ता आहेत. उंची पाच फूट चार इंच, गोरा वर्ण, मध्यम बांधा. शेखर अरुण उनावणे हे तीस वर्षांचे गृहस्थ दिवा येथून बेपत्ता आहेत. उंची पाच फूट तीन इंच, सावळा वर्ण, मजबूत बांधा. दर्शना शेखर उणावणे या वीस वर्षांच्या तरुणी दिवा येथून बेपत्ता आहेत. उंची पाच फूट, गोरा वर्ण, सडपातळ बांधा. सरिता उपेंद्र मौर्या ह्या एकवीस वर्षांच्या तरुणी कल्याण येथून बेपत्ता आहेत. उंची पाच फूट चार इंच, गोरा वर्ण, सडपातळ बांधा. शहनाज शब्बीर शेख ही सोळा वर्षांची मुलगी ठाणे येथून बेपत्ता आहे. उंची पाच फूट दोन इंच, सावळा वर्ण, सडपातळ बांधा. आशरफ मोहम्मद हुसेन खान हे एकवीस वर्षांचे तरुण मुंब्रा येथून बेपत्ता आहेत. उंची पाच फूट चार इंच, सावळा वर्ण, सडपातळ बांधा. विलास मारुती पवार हे पंचवीस वर्षांचे तरुण कळवा येथून बेपत्ता आहेत. उंची पाच फूट एक इंच, गोरा वर्ण, सडपातळ बांधा. नीरज इंद्रजित यादव हे एकवीस वर्षांचे तरुण उल्हासनगर येथून बेपत्ता आहेत. उंची पाच फूट नऊ इंच, सावळा वर्ण, मध्यम बांधा. प्रियंका वैभव गुंड ह्या बावीस वर्षांच्या तरुणी ठाणे येथून बेपत्ता आहेत. उंची पाच फूट पाच इंच, गोरा वर्ण, सडपातळ बांधा. अझर आरिफ मिर्झा हे सत्तावीस वर्षांचे गृहस्थ ठाणे येथून बेपत्ता आहेत. उंची पाच फूट आठ इंच, गहू वर्ण, सडपातळ बांधा. पल्लवी गंगाधर निंबाळकर ह्या चोवीस वर्षांच्या तरुणी कल्याण येथून बेपत्ता आहेत. उंची पाच फूट, गोरा वर्ण, सडपातळ बांधा. कल्पना प्रकाश ठक्कर ह्या अडतीस वर्षांच्या महिला ठाणे येथून बेपत्ता आहेत. उंची पाच फूट चार इंच, गोरा वर्ण, मध्यम बांधा. विहान हरीश डिंगोरे हे एकवीस वर्षांचे तरुण कल्याण येथून बेपत्ता आहेत. उंची पाच फूट सहा इंच, गोरा वर्ण, सडपातळ बांधा. जिजाबाई ईश्वर पाटील ह्या बासष्ट वर्षांच्या महिला बदलापूर येथून बेपत्ता आहेत. उंची पाच फूट, निमगोरा वर्ण, मध्यम बांधा. लक्ष्मण किसन कोंडे हे चोवीस वर्षांचे तरुण डोंबिवलीहून बेपत्ता आहेत. उंची पाच फूट सहा इंच, गोरा वर्ण, मध्यम बांधा. सुवर्णा सागर ठोंबणे ह्या एकोणीस वर्षांच्या तरुणी पुणे येथून बेपत्ता आहेत. उंची पाच फूट एक इंच, गोरा वर्ण, मध्यम बांधा.
स्नेहल सुनील चित्रे ह्या अठ्ठेचाळीस वर्षांच्या महिला कळवा येथून बेपत्ता आहेत. उंची पाच फूट पाच इंच, गोरा वर्ण, सडपातळ बांधा. सुखीदेवी मिश्रलाल गौतम ह्या पन्नास वर्षांच्या महिला भिवंडीहून बेपत्ता आहेत. उंची पाच फूट पाच इंच, सावळा वर्ण, मध्यम बांधा. प्रिया मिश्रीलाल गौतम ही तीन वर्षांची मुलगी भिवंडीहून बेपत्ता आहे. उंची दोन फूट पाच इंच, गोरा वर्ण, सडपातळ बांधा. यापैकी कोणतीही व्यक्ती आढळल्यास या पत्त्यावर संपर्क साधा. पत्ता: वरिष्ठ पोलीस निरीक्षक, हरवलेल्या व्यक्तींसंबंधीचं शोध केंद्र, गुन्हे शाखा, गुन्हे अन्वेषण विभाग, ठाणे. निवेदन संपलं.
एक निवेदन. आकाशवाणी मुंबईच्या एफ एम गोल्ड वाहिनीसाठी हिंदी रेडिओ जॉकीच्या निवडीसाठी स्वरपरीक्षा घेण्यात येणार आहे. अर्जदार पदवीधर असावा आणि यासाठी वयोमर्यादा पस्तीस राहील. अर्जदाराला हिंदी भाषेचं ज्ञान आणि स्पष्ट उच्चार असणं आवश्यक आहे. याबरोबर जुन्या चित्रपटांविषयी आणि गीतांविषयीची माहिती असणं गरजेचं आहे. या स्वरपरीक्षेचे अर्ज उमेदवारांनी आकाशवाणी मुंबई केंद्रातून घेऊन जावेत किंवा एफ एम गोल्ड मुंबई आणि आकाशवाणी मुंबईच्या फेसबुक पेजवरून डाउनलोड करावेत. हे अर्ज दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार सोळा पर्यंत जमा करावेत. अधिक माहितीसाठी आकाशवाणी भवन, बॅकबे रेक्लेमेशन, चर्चगेट, मुंबईच्या एफ एम गोल्ड विभागाशी संपर्क साधावा किंवा F M gold Mumbai at the rate Gmail dot com या ईमेल I डीवर मेल पाठवावा. निवेदन संपलं.